ऑगस्ट 2023 पासून सुरू असलेलं manoj jarange patil यांचं तीव्र मराठा आरक्षणासंबंधित असलेल्या आंदोलनाला अखेर सरकारने मंजुरी दिलेली आहे. तसेच 3 कोटी मराठ्यांचं कुणबी प्रमाणपत्राद्वारे OBC प्रवर्गात जाण्याचा मार्ग सुकर झालेला आहे. पण या अध्यादेशाला 15 दिवस उलटून सुद्धा सरकारने याची अंमलबजावणी न केल्यामुळे पुन्हा एकदा manoj jarange patil आमरण उपोषणावरती बसलेले आहे. जोपर्यंत या आरक्षणाचा लाभ संपूर्ण मराठा समाजाला होत नाही, तसेच सगळे सोयरेच्या अध्यादेशाबद्दल जोपर्यंत अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन राहणार, असा तीव्र इशारा manoj jarange पाटलांनी सरकारला दिलेला आहे. याच पार्श्वभूमीवर लक्षात घेण्यासारखा मुद्दा म्हणजे सर्वात पहिल्यांदा बहुजन हितासाठी आरक्षणाची सुरुवात झाली तरी कुठून आणि सर्वात पहिल्यांदा बहुजन हितासाठी आरक्षणाची मागणी कुणी केली होती? चला तर म्हणजे आज आपण याच मुद्द्यावरती माहिती बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर मी Jidnyasa या आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब जर केले नसेल तर सर्वात आधी मी Jidnyasa या आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. ज्योतिराव फुले यांनी भारतात आरक्षणाचा पाया घातला. 1882 साली आलेल्या हंटर कमिशनच्या समोर ज्योतिराव फुल्यांनी सर्वांना मोफत आणि सक्तीचे शिक्षण मिळावे तसेच ब्रिटिश सरकारी नोकऱ्यांमध्ये प्रतिनिधित्व मिळावे याची मागणी सर्वात प्रथम ज्योतिराव फुल्यांनी केली होती. यानंतर 1891च्या सुरुवातीला त्रावणकोरच्या सरंजामशाही राज्यात पात्र मूळ रहिवाशी उपेक्षा आणि सार्वजनिक सेवेत परकीयांची भरती विरोधात निदर्शने झाली. यासोबतच सरकारी नोकऱ्यांमध्ये भारतीयांना आरक्षण देण्याचीही मागणी केली गेली होती. आरक्षणाचा जनक. पुढे स्थळ होतं करवीर नगरी अर्थात कोल्हापूर. तिथला प्रजादक्ष राजा म्हणजेच राजश्री छत्रपती shahu maharaj त्यांनी घेतलेला ऐतिहासिक निर्णय. 1901 साली जनगणना झाली. त्यातच संस्थानिकाच्या कर्मचाऱ्यांची आकडेवारी महाराजांच्या समोर आली. तत्कालीन प्रशासकीय खासगी विभागात 124 पैकी 106 पदांवर ब्राह्मण तर फक्त 18 पदांवरती ब्राह्मणोत्तर कर्मचारी कामावर असल्यास निदर्शनास आलं. ही विषमता पाहून महाराजांनी 26 जुलै 1902 रोजी आपल्या संस्थानात मागासवर्गीय समाजासाठी 50% जागा राखीव ठेवण्यासाठी आदेश काढला आणि करवीर नगरीचा हा shahu maharaj आरक्षणाचा जनक ठरला. काय म्हटलं होतं आदेशात? महाराज सरकार असा हुकूम करतात की हा हुकूम पोहोचलेल्या तारखेपासून रिक्त झालेल्या जागांपैकी शेकडा 50 जागा मागासलेल्या लोकांस भराव्या. ज्या ऑफिसमध्ये मागासलेल्या वर्गाच्या अंमलदाराचे प्रमाण सध्या शेकडा 50 पेक्षा कमी असेल तर पुढची नेमणूक या वर्णातील व्यक्तीची करावी.
या हुकुमाच्या प्रसिद्धीनंतर केलेल्या सर्व नेमणुकांचे तिमाही पत्रक प्रत्येक खात्याच्या मुख्याने सरकारकडे पाठवावे. मागासलेल्या वर्गाचा अर्थ ब्राह्मण, प्रभू, शेणवी, पारशी व दुसरे पुढे असलेले वर्ण खेरीज करून सर्व वर्ण असा समजावा. त्यानंतर तत्कालीन उच्चवर्णीयाच्या पचनी हा आदेश न पडल्यामुळे त्यांच्या पोटात दुखू लागले. पण बहुजन हिताय बहुजन सुखाय या धोरणाशी एकनिष्ठ असलेला हा राजा त्यांना काही बदला नाही. शाहू महाराजांनी आरक्षण विरोधकांना आपला नियम सउदाहरण देऊन पटवून दिला. अश्वशाळेत एका बागेत बांधलेल्या घोड्यांच्या तोंडाला तोबरे बांधले होते. प्रत्येक घोडा आपल्या तोंडातील तोबऱ्यामधील हरभरे खात होता. त्यानंतर महाराजांनी काही सेवकांना घोड्यांच्या तोंडाचे तोबरे काढायला सांगितले आणि हरभरे जमिनीवर टाकून सर्व घोड्यांना सोडायला सांगितले. समोर पडलेले हरभरे पाहून घोडे त्यावर तुटून पडले. जे घोडे ताकदवान होते त्यांनी काही वेळातच हरभऱ्याच्या ढिगावर ताबा मिळवला, पण जी घोडी कमजोर होती ती मात्र मागे आणि मागेच पडत गेली. महाराजांनी त्या कमजोर घोड्यांकडे बोट दाखवत आपल्याला नेमकं काय म्हणायचं आहे ते पटवून दिलं आणि आरक्षण विरोधकांची बोलती बंद केली. जातीय विषमता, उच्च नीचता या विरुद्ध बंड पुकारून सामाजिक समता स्थापन करणारा असा हा रयतेचा राजा होता. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मी Jidnyasa आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
मुजरा मानाचा शाहिराचा शाहू छत्रपती महाराजांना.